गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत आणि लढत पाहायला मिळते. सेमी फायनल या मैदानातला 4 बोलतोय, अड्याल भाद पळतय, पड्याल तरण पळतोय. सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला नागानं फणा काढला. हो येऊ द्या गाडी येऊ द्या. आणि लक्षात घ्या, हो हसून मारणारे या ठिकाणी माणसांचं पाय बघून हसून मारा. तोंडावरती आपण हसून मारलाय, तोंडावरती वन उठलाय, डोळ्यावरती लागले, रगा द्यायला लागले बघा. हसून मारताना पायात आपण वापर करा. सेमीफायनल 4 चा निकाल, सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी, रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला, उजवीला पाला हेमंत सेठ फुलोरे द्वारली, बंडानाना वाड्या आणि सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा हरण्या पाला आणि डावीला पाला टग्या ग्रुप पोदेवाडी आणि विनोद सेठ गडकरी चिखले यांचा या ठिकाणी तेजा पळाला. सुंदर अशी गाडी बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी फायनलसाठी पात्र केली.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. शेवट.